येवले शहरात हिंदू धर्मियांची महाशिवरात्र आणि मुस्लिम बांधवांचा रमजान महिना या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक येवला शहर पोलीस ठाण्यात घेण्यात आली. शहरासह तालुक्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या सूचनेनुसार शहर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांची ही बैठक पार पडली. बैठकीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी सूचना दिल्या. यावेळी शहरातील सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्ष संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेख, येवला.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आपल्या सर्वांना माहिती आहे की उद्या महाशिवरात्री तसेच वीर एकलव्य जयंती साजरी होत आहे. त्याच अनु त्याचप्रमाणे शनिवारी जर चांद दर्शन झालं तर रविवारपासून रमजान ईद देखील शहरात साजरी होणार आहे. त्या अनुषंगाने आज येवला शहर पोलीस ठाणे येथे सर्व पोलीस पाटील, गावातले प्रतिष्ठित नागरिक व शांतता समितीचे सदस्य यांची एक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या अनुषंगाने शहरातील जे कार्यक्रम आहेत त्याची रूपरेषा जाणून घेतलेली आहे आणि सर्व ठिकाणी पोलीस बंदोबस्त पुरवण्याबाबत सर्वांना आश्वस्त केलेले आहे. माझे सर्व नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी जे सण उत्सव आहेत ते शांततेने साजरे करावे. धन्यवाद.